प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावामधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केले जाणार आहे आणि याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल या आदेशाची कारवाई सिडको कडून केली जाणार आहे गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घर बांधली आहे ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली होती ती घरे शुल्क आकारावरून भाडेकारावर नियमित केली जाणार आहे बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे आणि परत परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घर तोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे नवी मुंबई पनवेल परिसरातील प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचं गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केलं जाणार आहे याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल या आदेशाची कार्यवाही सिडको कडून केली जाणार आहे गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरं नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती ती घरं शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारलं जाणार आहे घरे नियमित झाल्याने प्रकल्पग्रस्तांसोबत सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे ब्युरो रिपोर्ट स्टार महाराष्ट्र न्यूज पुणे